शुभ सकाळ, नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यात आधी स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कालचा माझा व्हिडिओ पाहिलात का, कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हे बघा, आता सकाळचे 8 वाजलेत, बाहेर बघू शकता आज काय खूप ऊन नाही पडलेलं. तर माझे कपडे पण धुवून झालेत. तर चला आता मी घटाला एकदा माळ घालून घेते, नंतर भेटूया. मी तुम्हाला नंतर दाखवते. आता माझी घटाला माळ घालून झालेली आहे, चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी आज गुलाबांच्या फुलाची माळ घातलेली आहे. मला जे फुलं भेटतील त्याची मी माळ घालते. तर आज आपण गुलाबाच्या फुलांची माळ घातलेली आहे. आणि इकडे बघू शकता आपलं धन कसं थोडंसं उगून वर आलेलं आहे, तर बघू शकता. आणि इकडे बघू शकता माझं कालचं गळ्यातलं तुटलेलं मंगळसूत्र, यांनी अजून पाहिलंच नाही. हे बघा, मी हे दुसरं घातलंय. आजचा व्हिडिओ पाहिल्यावर मग ते बघतील. तर चला मी आता बाकीची कामं करून घेते. आता माझा अर्धा स्वयंपाक पण झालेला आहे. तर आज मी काय काय केले किचनमध्ये, चला मी तुम्हाला दाखवते. इकडे मी शेंगदाणे भाजून ठेवलेले आहे, याचे मला लाडू करायचे आहेत उपवासासाठी. इकडे बघू शकता मी थोडेसे अनारसे पण केलेले आहेत. आणि इकडे मी आज रेसिपीसाठी ढोकळा पण केलाय. इकडे शेंगदाणे भिजत ठेवलेत यांच्यासाठी, तर ते शेंगदाणे फ्राय करायचेत अजून. इकडे बघा, आज पण मी थोडेसे डब्बे घासलेत, काल पण थोडेसे डब्बे घासले होते. आता मला खूप भूक लागली, तर मी आता थोडासा नाश्ता करते. आज यांना दुपारी शाळा असल्यामुळे हे कधी येतील सांगता येत नाही. चला आता मी जरा नाश्ता करते. आता बघा बाहेर किती कडक ऊन पडलंय. आणि इकडे बघा माझे लाडू तयार आहे. तर इकडे बघू शकता.
मी ऑर्गेनिक गूळ वापरते ना, म्हणून माझे लाडू असे जरा काळपट होतात. तुम्ही लाल गूळ असतो तो पण वापरू शकता किंवा साखर पण वापरू शकता. तर इकडे बघा, 3:45 वाजलेत आणि बाहेर बघा किती ऊन आहे अजून पण, किती कडक ऊन पडले. चला, मला लॅपटॉपवर ठेवलेली केटल पाहिजे आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते कुठे आहे ती. ते बघा तिकडे वरती वरच्या बॉक्समध्ये आहे. तर ती मला आत्ताच पाहिजे. तर आता मी काहीतरी त्याच्यासाठी आयडिया करते आणि ती काढते. मी खुर्ची आणि कोटी घेऊन ही केटल काढलेली आहे. तर बघू शकता, हे त्याचं बॉक्स आणि ही केटल. इकडे पिन पण आहे. ही इलेक्ट्रॉनिक केटल आहे. तर हे बघा इकडे खाली आणि हे असं ठेवायचं. हे बघा, याच्यात आपण अंडी उकडू शकतो, मॅगी बनवू शकतो, चहा करू शकतो, कॉफी पण करू शकतो. अशा गोष्टी आपण करू शकतो. याला झाकण पण आहे, हे बघा. तर आता मी हे केटल साफ करून घेते. आणि इकडे बघू शकता मसाले, मी मसाल्यांचा डब्बा पण घासलाय ना. तर चला आता मी केटल साफ करून घेते आणि नंतर भेटूया. आता 7 वाजले आहेत, तर अंधार पडायला सुरुवात झाली आहे. मला आता दूध आणायला जायचंय. तर इकडे बघू शकता मी धूप पण लावले आणि पूजा पण केली. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद.